नमस्कार मंडळी, मी मेघा आणि आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज एकदम साध्या पद्धतीने फक्त एक पीठ वापरून आपण मस्त अशी टेस्टी चकली बनवणार आहोत. तर बघू शकता इथं तुम्ही चकली किती सुंदर दिसते आणि एकदम खुसखुशीत होते, खायला एकदम टेस्टी बनते आणि मेन म्हणजे पटकन होते. अगदी कमी साहित्यात, अगदी घरातल्या साहित्यात एक पीठ वापरून आपण ही चकली बनवलेली आहे आणि योग्य प्रमाण सांगितलेले आहे, सगळ्या टिप्स सांगितलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही फर्स्ट टाईम जरी बनवलात तर परफेक्ट चकली बनणार. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथं मी त्याच्यासाठी एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये दोन वाटी पाणी घालणार आहे. तर आपण एकाच वाटीने सगळे मेजरमेंट करणार आहोत, त्याच्यामुळे आपलं मेजरमेंट चुकणार नाही. तर आपण इथं पाणी उकळण्यासाठी ठेवूयात, तोपर्यंत चला नेक्स्ट प्रोसेस बघू. त्याच्यासाठी मी इथं दोन वाटी पीठ घेतलेलं आहे. तर इथं मी दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, ज्याच्यामुळे चकली खरंच छान खुसखुशीत होते आणि खूप टेस्टी लागते. तर नक्की तुम्हीही या ज्वारीच्या पिठाच्या चकल्या बनवून बघा. त्याच्यानंतर दोन चमचे तीळ, एक चमचा ओवा, अर्धा चमचा मीठ, थोडीशी हळद आणि एक चमचा लाल तिखट. हळद थोडीशीच वापरायची आहे, जास्त वापरलं की मग त्याला कलर चांगला येत नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर पाणी उकळलं, आपण त्याच्यामध्ये दोन चमचा बटर घालणार आहोत. बटरमुळे आपली चकली तुटत नाही, याच्यात कोणतंही मोहन वगैरे घालायची गरज नाही आहे. तर बटरमुळे आपली चकली छान खुसखुशीत होणार आहे. बटर नसेल तर तुम्ही इथं तेलही वापरू शकता, पण ते पाण्यामध्ये घालायचं, त्यामुळे चकली छान होते. ते छान मिसळून घ्यायचं गरम पाण्यात सगळं पीठ. एक चमचा गरम मसाला घालायचा, तो पूर्ण व्यवस्थित सगळं मिक्स करायचं आणि आपण याला झाकून लो फ्लेमवरती एक दोन मिनटं ठेवायचं आहे. लो फ्लेमवरती ह्याला छान असं वाफवून घेतलं की त्यानंतर आपण हे जे मिश्रण आहे ते एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी हे मिश्रण ताटात घेतलं आणि वाट गरम गरमच वाटीच्या साहाय्याने असे मळून घेते. हाताला चटका लागतो, त्यामुळे मी काय केले, अगोदर थोडंसं कोमट होईपर्यंत ह्याला असं वाटीने छान असं मऊ करून घ्यायचं आहे. हलकंसं पीठ कोमट झालं की मग हाताने याला आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही इथं जर पाणी तुम्हाला कमी वगैरे वाटत असेल तर गरम पाण्याचा हात लावून हे छान मळून घ्या. तर खूप छान टेस्टी बनतं. जितकं तुम्ही मळाल तितकं आपलं पीठ छान स्मूथ बनतं. तर इथं जवळजवळ मी सात आठ मिनटं पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. तर जितकं आपण मळू तेवढंच ते पीठ छान होणार आहे आणि आपली चकली पाडताना अजिबात तुटणार नाही. त्यामुळे पीठ मळताना छान मळून घ्या. पीठ एक्स्ट्रा पाणी लागलं तर गरम पाण्याचा वापर करा, पण दोन कप ज्वारीच्या पिठासाठी दोन वाटी पाणी पुरेसं आहे. तर त्याच्यानंतर छान असं मळून हे मी चकलीच्या साच्यामध्ये भरलेलं आहे. तर माझ्याकडे हा स्टीलचा प्रेस करायचा साचा आहे, तो मी वापरलेला आहे.
याच्यामुळे काय होतं, चकली पाडायला आपल्याला जास्त हाताचा दाब द्यावा लागत नाही. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे चकली आपण पाडून घ्यायची आहे. एखादा ताट किंवा एखादे सेम आकाराची प्लेट घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला चकली टाकताना प्रॉब्लेम होणार नाही. तर जे आतला कडा आहे त्या जिथून आपण राऊंड सुरू केला होता तिथेच आपण तो शेवट करायचा, म्हणजे चकलीला छान असा गोल गरगरीत असा आकार येतो. तर ह्या टिप्स सगळ्या वापरून तुम्ही चकली बनवली तर चकली एकदम परफेक्ट होणार आहे. एका साईडला मी तेल गरम करायला ठेवलं होतं, कडकडीत तेल गरम झालं की त्याच्यानंतर मीडियम टू हाय फ्लेमवरती चकल्या तळून घ्यायच्या आहेत. तर फ्लेम खूप कमी करायची नाही, त्याच्यामुळे चकल्या तेलात सुटतात. त्याच्यामुळे तरी इथं बघू शकता पहिला टाकल्यानंतर आपण चकल्या किती बबल येत होते ते कमी झाले की मग ह्याला आपण उलटून घ्यायचं. <clears throat> तर असं उलटून दोन दोन मिनिटांनी आपल्या चकल्या पूर्ण बड बुडबुडे यायचे त्याच्यात तेलात कमी झाले की मग चकल्या काढून घ्यायच्या. तर इथं बघू शकता तुम्ही आपल्या चकल्या किती सुंदर झालेल्या आहेत. आता हे आपण काढून घेऊयात. त्यातलं तेल पूर्ण काढून घ्यायचं आणि चकल्या साईडला करायच्या. तर अशाच पद्धतीने मी दुसऱ्याही चकल्या तळून घेते. बघा पूर्ण बबल चकल्या टाकल्या की आपण खूप सारे बबल येतात. त्याच्यानंतर एक दोन तीन मिनिटांनी सगळे बबल्स कमी होतात तेव्हा चकल्या पलटून घ्यायच्या आणि अलटीपलटी करून हे छान असं भाजून घ्यायचं. तर खूप लालसर करायचं नाही आहे, जर तुम्ही नाहीतर मग ते करपल्यासारखा त्याचा वास येतो. आणि काय होतं, चकल्या पहिला आपण जेव्हा काढतो त्याच्यापेक्षा थंड झाल्यानंतर जरासा डा डार्क कलर येतो, त्याच्यामुळे लवकर काढायच्या. तर इथं बघू शकता आपल्या सगळ्या चकल्या छान अशा भाजून झालेल्या आहेत, खूप छान दिसत आहेत, एकदम कुरकुरीत खुसखुशीत झालेल्या आहेत आणि फक्त ज्वारीचं पीठ वापरून बनवलेले आहेत. आणि तुम्हाला ज्या मी काही टिप्स सांगितल्या त्या पद्धतीने तुम्ही केलात तर तुमची पहिल्या वेळेसच चकली एकदम परफेक्ट होणार आहे. त्यामुळे रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी अशाच साध्या सोप्या आणि नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत घेऊन येत असते.